हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर आपल्या नवीन व्हिडिओ vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर खूप दिवस झाले मला ukdichemodak करायचे होते आणि त्या दिवशी अंगारकी चतुर्थी झाली त्याच दिवशी बनवायचे होते, पण मला आहे ना वाटलं की म्हणजे जमतात की नाही आणि त्या दिवशी प्रसाद पण म्हणजे मोदकाचा प्रसाद पण देवाला करायचा असतो, त्यामुळे म्हटलं उगाच बिघडले बिघडले तर प्रसादाचा खोळंबा व्हायचा, त्यामुळे मी त्या दिवशी नाही ट्राय केले. म्हटलं आपण नंतर एका दिवशी बनवूया. तर आज मी उकडीचे मोदकची रे म्हणजे बनवायला घेतले, पण काय माहिती मला जमतात की नाही. तर मी आधी हा नारळ फोडून घेतला आहे, म्हणजे तो मिक्सरमध्ये थोडासा बारीक करून घेतला, अंदाजेच घेतलेला आहे. आणि नंतर मग थोडासा त्यात म्हणजे ना जेवढं नारळ होतं त्याच्या निम्माच गूळ टाकलेला आहे आणि ते एकदम छान असं परतून घेतलं आहे. तुम्ही बघा कसं झालं आहे ते. आणि तांदूळ पण मी सकाळीच धुवून वाळू घातले होते आणि आता संध्याकाळच्या वेळेस मी ही रेसिपी करते, त्यामुळे मग ते संध्याकाळीच मी मिक्सरमधून काढले. आणि जी सोजीची चाळणी असते ना आपली, तिने असे बारीक म्हणजे चाळून घेतले तिने आणि जे वरचं आहे ते बाजूला ठेवले मी, फक्त ते बारीक जे पीठ होतं ना तेच घेतलेलं आहे आणि थोडंसंच घेतलं आहे मी, थोडेसेच बनवून बघणार आहे. ते इथं मी पाण्याला उकळी यायला ठेवली आहे आणि ते पीठ आहे ना आपल्याला या पाण्यात टाकायचे आणि चांगली उकड काढून घ्यायची आहे. तर मी इथं पीठ पाण्यात ठे टाकते आता आणि चांगलं म्हणजे परतून वगैरे घेते आणि नंतर ब तर मी इडलीसाठी एक पात्र पण घेतलेले आहे, त्यामुळे म्हटलं त्याचा पण वापर होईन आज, ते पण यूजमध्ये येईल. त्यामुळे ॲक्च्युली इडलीचं नाही म्हणता येणार, कारण त्यात दोन तीन प्रकार बनतात, ढोकळा वगैरे, परत आपण हे modak पण उकडू शकतो त्यात, त्यामुळे नुसतं इडलीचंच नाही म्हणता येणार, ऑल इन वन आहे हे. आणि जर तुम्हाला जर घ्यायचं असेल ना इडलीचं पात्र, तर मी तुम्हाला सजेस्ट करते की जे जर्मलचं असतं ते नाही म्हणजे ते घेऊ नका, असं थोडं म्हणजे स्टीलचंच आहे पण खूप छान आहे, कढई म्हणून पण त्याचा वापर होतो आणि तेच तुम्ही घ्या, कारण हेल्थच्या दृष्टीने पण जर्मल एवढं चांगलं नाही, त्यामुळे हे स्टील एकदम ओके. आणि त्यात कसं आहे, समजा आपण ढोकळा पण बनवू शकतो, इडल्या पण बनवू शकतो आणि आपल्याला हे वडी वगैरे करायची असते ना आळूच्या पानाची, ती पण आपण त्यात उकडी काढू शकतो त्याला बी. आणि modak पण त्यात करू शकतो. मी तुम्हाला पुढे दाखवेन. त्याच्यात दोन तीन वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या प्लेट आहेत आणि ते पण, आणि मोठी कढई पण आहे स्टीलची. आपण तिचा असा काही कार्यक्रम वगैरे असेल तर भाजी वगैरे करण्यासाठी पण तिचा यूज करू शकतो. त्यामुळे तुम्हाला मी सांगते की साधं स्टीलचं घेण्या ते साधं जर्मलचं घेण्याऐवजी तुम्ही स्टीलचंच घेऊ शकता. एकदम भारी आहे ते. थोडेसे पैसे जातील जास्त, पण मग ऑल इन वन त्याचा उपयोग पण आहे तसा. तर चला मग इथं मी जे पीठ आहे ना ते घेतलं आहे हे करून, आणि मी थोडंसं तूप टाकायचं विसरले होते आणि मीठ पण टाकायचं विसरले होते पिठात. तर मीठ मी नंतर मळताना टाकले आणि तूप आत्ताच घेते टाकून मिक्स करून. तर आपलं पीठ पण इथं झाली, उकड निघलेली आहे. मला थोडंसं चिकट वाटत होतं ते, म्हटलं येते का नाही काय माहिती याच्यावर modak, पण चांगले जमले नंतर. म्हणजे मी त्यात पीठ वगैरे काही नाही टाकलं, पण ते गार झालं ना मग नंतर असं चांगलं मळू मळू घेतलं तर ते एकदम व्यवस्थित झालं. आणि थोडासा तु तुपाचा हात लावला ना मग ते म्हणजे असं चिटकत वगैरे काही नव्हतं. मी थोडंसं नंतर मग गॅस चालू केला आणि दोन मिनटं त्याच्यावर झाकण ठेवलं आणि मग नंतर घेतलं मी खाली याला मळायला. तर आता थोडंसं थंड झाले आणि मी व्यवस्थित मळून घेते इथं. आणि शिवला आणि शाश्वतीला पण करायचे होते, ते म्हटले आम्ही पण करणार, मग त्यांनी दोघांनी पण modak करू लागले मला. आणि नंतर मी modak वगैरे झाल्यावर ते म्हणजे तयार झाल्यावर गणपती बाप्पांना पण दाखवले, कारण आता म्हटलं एवढं केले तर ukdichemodak तर आणि देवाला पण दाखवूया. मग मी देवापुढं पण ठेवला होता प्रसाद. आणि मग नंतर तीच प्लेट आम्ही घेतली आणि सर्वांनी मग खाल्ले modak तेच. तर सगळ्यांना आवडले होते, खूप छान झाले ते. तर इथे मी घेते आता modak बनवायला. मला एवढ्या व्यवस्थित कळ्या वगैरे नाही येत पाडायला, पण जशा येत्या तशा मी बनवलेल्या आहेत. तर तुम्ही पण सांगा मला कमेंट करून की कसे आले. एवढ्या कळ्या वगैरे नाही येत मला छान, पण मी जसे येते तसे केलेले. तुम्ही सांगा मला कमेंट करून. मी पहिल्यांदा ट्राय केले, मी याच्या आधी कधी केले नव्हते ukdichemodak. तर असे मी अशा प्रकारे केलेले, पण ते हाताचं द लागत होतं मोदकला, कारण ते आपण जे सारण केलं होतं ना त्याचं, त्याच्यामुळं म्हटलं मग ते मोदकाचा कलरच म्हणजे हे होतो, त्यामुळे मग मी नंतर चमच्याने भरलं ते. तर अशा प्रकारे केले मी ukdichemodak.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. थोडं थोडंच भरून केले मी, काय म्हटलं असं म्हणजे फुटायला वगैरे नको त्यामुळे, पण चवीला छान झालते. नंतर शिवून शाश्वती पण बसले होते करायला, थोडंसं पीठ राहिलं होतं, त्यांना म्हटलं करा मग तुम्ही, मग ते दोघं पण करत होते. आणि हे भा ह्या भांड्याबद्दल मी तुम्हाला बोलत होते, हेच ते भांडं आहे की जे मी घेतलं, थोडंसं महाग आहे पण मग मोठं पण आहे आणि दोन तीन प्रकारे त्याचा यूज पण होतो, स्टीलचं पण आहे शिवाय. आणि मी असे ते प्लेटमध्ये ठेवले होते, जी जाळीची प्लेट आहे ना त्यात मी ठेवले होते उकडायला आणि वरून झाकण ठेवलं होतं त्याच्यावर. आणि दहा मिनटं मी ठेवलं, उकडून दिले चांगले दहा मिनटं. नंतर झाकण काढून बघितलं तर झाले होते व्यवस्थित. तर चला मग मी आता बाप्पाला निवद वगैरे दाखवते आणि नंतर बोलते तुमच्याशी. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.